मिळतात महिन्याला लाख, 2 लाख, 3 लाख, 4 लाख, 5 लाख. तुम्हाला हे असं वेस्ट टायमिंग घालवण्यापेक्षा तुम्ही घरी बसून पैसे कमवू शकता. तर तुम्हीही युट्यूब चॅनल सुरू करा, कारण की युट्यूब एवढे पैसे कशावरच नाही ते. हे सर्व युट्यूब फॅमिली नमस्कार. आपण तुम्ही कालचा तरी व्हिडिओ बघितला असेल, आपण कशा पद्धतीने व्हिडिओ टाकणार आहे काय ते तुम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला बेसिक पासून आपण पूर्ण माहिती देणार आहे की आपली कुठपर्यंत आपला अडथळा झाला किंवा काय आपल्याला आडवं आलं किंवा काय झालं, किंवा तुम्हाला जर का युट्यूब चॅनल सुरू करायचं असेल तर काय आडवं येईल, काय संकट येईल तुमच्यावर, हे काय बेसिक आणि काय मुद्दे तुमच्यापर्यंत आपण पोहोचवण्याचा आणि सांगण्याचा हेतूनेच आपण व्हिडिओ बनवण्याला मित्रांनो, आणि बनवत राहणार आहे इथून पुढं सारखं तुमच्यापर्यंत, जेणेकरून की आपली मराठी माणसं पुढे गेली पाहिजे. कारण की युट्यूबवर तुम्ही बघताय पूर्णच्या पूर्णपणे हिंदी सगळी माहिती देणार आहे, ते हिंदीमध्ये सांगणार आहे, पण मराठीत कोण सांगणार नाही. आणि असतील पण काय जण, भरपूर जण आहेत मराठी पण सांगणार आहे, पण पूर्णपणे बेसिक माहिती सांगत नाहीत किंवा देत नाहीत. या हेतूनच आपण व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो. तर तुम्हालाही YouTube वरून पैसे कमवायचे असतील किंवा अजूनही कुठल्या ऍप्लिकेशन वरून पैसे कमवायचे असतील, युट्यूब असेल किंवा इंस्टाग्राम असेल किंवा फेसबुक असेल किंवा कुठले XYZ option म्हणजे ऍप्लिकेशन असतील, त्याच्यावरून पैसे तुम्ही कमवू शकता. आणि लवकरात लवकर कशावरून मिळतात तर ती व्हिडिओमध्ये आपण सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सर्वप्रथम मध्ये तुम्हाला इंस्टाग्रामचं सांगतो. इंस्टाग्रामला कसं किती रुपये मिळतात महिन्याला, लाख, 2 लाख, 3 लाख, 4 लाख, 5 लाख किंवा युट्यूब वरून किती मिळतात, तर सगळे काय तुम्हाला डिटेल सांगणार आहे. तर पहिल्यांदा इंस्टाग्रामचं सांगतो. इंस्टाग्रामला 1 रुपया पण मिळत नाही. तुम्ही म्हणसाल कसं, तर 1 रुपया तुम्ही किती जरी व्हिडिओ टाका किंवा किती व्हिडिओ तुम्ही अपदा टाकून 1 रुपया पण मिळत नाही. तर इंस्टाग्राम कसं पैसे देतं, तर तुम्ही ज्या वेळेला एखादी जाहिरात करता व तुमचे फॉलोअर्स भरपूर असतील, 100K असतील किंवा 200K असतील किंवा 300K असतील किंवा XYZ 500K असतील, इंस्टाग्राम कसं पैसे देतं तुम्हाला, तर ती जाहिरात ज्या वेळेला तुम्ही त्यांची करचाल बाबा, केल्यानंतर तुमची जी व्ह्यूज जाहिरात किती जण बघतात किंवा त्यांचं प्रोडक्ट किती जण मागवते ते त्याच्यावर अवलंबून त्यांनी तुम्हाला पैसे ठरवतात पॅकेज, आणि ते तुम्हाला पैसे मिळतात. तर इंस्टाग्रामला तसं असतं. तर तुम्हीही युट्यूब चॅनल सुरू करा, कारण की युट्यूब एवढे पैसे कशावरच नाही ते. फेसबुक पण देतं, फेसबुकवरून पैसे आहेत, पण फेसबुकवर ज्या वेळेला आधी पैसे भेटत होते त्यावेळेला भरपूर पैसे देत होते, पण आता कॅटेगरी बदललेली आहे भरपूर भरपूर प्रमाणात. फेसबुकनं आता अर्निंग जी आहे त्यांची ती भरपूर प्रमाणात कमी केलेली आहे बघा. तर तुम्ही फेसबुकवर तर काम करूच नका माझ्या तर मनानं. फेसबुकवर इतकं जे प्रमाणात म्हणजे मित्रांनो फेसबुकवर तर तुम्ही काम करूच नका. फेसबुकवर कसं आहे माहिती आहे का, ज्या वेळेला तुमचे व्हिडिओ भरपूर प्रमाणात व्हायरल होतील त्यावेळेलाच पैसे सध्या तर फेसबुक देत आहे बघा भरपूर. आणि फेसबुकवर ज्या वेळेला व्हिडिओवर पैसे नाही ते आता, पण फोटोवर किंवा आपण लिहून काहीतरी टाकतो ना, बाबा काही असू दे XYZ, त्याला पैसे असले होईल बघा भरपूर प्रमाणात.
तर तुम्हाला सांगायचा मुद्दा एकच आहे, म्हणजे मी जवळपास बघा 2013, सॉरी, 23ला चॅनल मॉनिटाईज म्हणजे सुरू केलेला होता. ती मॉनिटायझेशन कधी झालं काय ती पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर 2023ला मी युट्यूब चॅनल केलेला सुरू बघा. त्यावेळेला काय जण तुम्हाला पहिल्यांदा मुद्दा काय आडवं येणार, पै पाहुणे असतील किंवा शेजारी पाजारी असतील किंवा तुमचे मित्र असतील किंवा कोणी काही म्हणणार तुम्हाला, पण आडवं येऊ नका, तुम्ही दुर्लक्ष करत राहा. कारण की ज्या वेळेला आपण पुढे जात असतो त्यावेळेला असं बोलणारे किंवा असं आपल्याबरोबर वागणारे भरपूर तुम्हाला आडवे येणार आहे ती आणि येत राहतील. पण तुम्ही तुमचं मन न खचता एकांती म्हणजे विचार करून तुम्ही जर का युट्यूब चॅनलवर तुम्हाला पैसे कमवायचे असतील ना, तर तुम्ही पहिल्यांदा स्वतःला विचारावं, बाबा आपण करू शकतो का, तिथपर्यंत जाईल का, किंवा तुम्ही घरच्यांचे सल्ले घ्या तुमच्या, वा असं असं करणार आहे मी, तुम्ही साथ देणार आहे का मला, मी असं असं एवढे एवढे दिवस लागतील. झालं तर तुमचं एका दिवसात चॅनल मॉनिटाईज होईल, नसलं तर 2-2 वर्ष होत नाही. कारण की तुमच्या ती ज्या वेळेला सुरू करचाल ना तुम्ही, तर तुम्हाला पहिली गोष्ट एक आडवं येणार, व्ह्यूज येणार नाहीत. तर तुम्ही म्हणचाल बाबा मी आज सुरू केला, मला व्ह्यूज कमी येते ती, तुम्हाला जास्त येते ती, तुम्ही आधी धरणच करताय ते. पण ज्या वेळेला मी सुरू केलं तर त्यावेळेला माझ्या पहिल्या व्हिडिओला फक्त 2 व्ह्यूज आले, ते 2 पहिला व्हिडिओ टाकलेला त्याला. पण मी मन खचलो नाही, तसंच व्हिडिओ टाकत राहिलो, टाकत राहिलो. माझी आयडी मॉनिटायझेशनला फक्त 300 वॉच टाइम कमी होता पहिल्यांदा, 300 वॉच टाइम कमी राहिलेला आणि बाकीचा मागचा कट होत गेलता. पण हाय असा परत न रिटर्न आलो मी. इतकं जे मन खचलेलं ना, ज्या वेळेला आपण 365 दिवसाचा वॉच टाइम काउंट होत जातो त्यावेळेला जवळजवळ माझ्या तोंडापाशी घास आलेला, तोंडापासून आलेला घास हाय असा माघार गेला. पण मी परत न मन खचून दिलं नाही, मी हाय असं सुरुवात केली, शून्यातनं वर आलो, वर येऊन आता कुठं तर तुमच्या सपोर्टमुळे आज पुढे चाललेलो आहे बघा. तर सांगायचं तात्पर्य इतकंच आहे की तुम्हाला पूर्णपणे बेसिक माहिती देणार आहे आपण, पूर्णच्या पूर्ण. तर व्हिडिओमध्ये हेच सांगायचं आहे की आपल्याला तुम्ही व्हिडिओ एडिटिंग कशावरून करू शकता किंवा कोणत्या असे व्हिडिओ टाका की तुम्हाला आता म्हणजे तुमचा कंटेंट बाबा दादा तुम्ही असं कॉमेडी टाकता किंवा कोणती व्हिडिओ टाकता, तर तुम्ही जर का महिला असतील तर तुम्ही घरात स्वयंपाक केलेला असेल किंवा काय तर तुम्हाला आवडीचा पदार्थ नवीन युनिक काय तर करू वाटतं तर ती रेसिपी चॅनल उघडून तुम्ही टाकू शकता. जर का माणसं असतील किंवा तुम्हाला पैसे कमवायचे आहेत, बाबा एक साधन पाहिजे किंवा एक टेक्नॉलॉजी पाहिजे, तर तुम्ही किल्ले दाखवू शकता किंवा तुमच्या गावात बाहेर जाऊन तुम्ही काहीतरी ट्रॅव्हलिंगचा चॅनल चालू करून तुम्ही तीही दाखवू शकता. किंवा एखाद्याला रांगोळ्या चांगल्या येत असतील तर तुम्ही ती रांगोळ्या एखाद्या वहीवर काढून तीही दाखवू शकता. किंवा तुम्हाला मेहंदी चांगली येत असेल तर तुम्ही ती मेहंदी एका आपण जाहिरात करून करतो त्यावर काढून तुम्ही दाखवू शकता. प्रत्येक चॅनल म्हणजे असं युट्यूब तुम्हाला असं म्हणजे तुमचा फेस दाखवायचा नसेल तरी पण टेक्नॉलॉजी आहेत. काही जणाला म्हणजे शिवण क्लासेस असेल तर त्याचेही तुम्ही व्हिडिओ करून टाकू शकता. काही जणाला गाणी येत असतील चांगले चांगले म्हणता तर त्याच्यावर तुम्ही व्हिडिओ बनवून टाकू शकता. असं नाही की युट्यूबवर हेच बनवलं पाहिजे असंच नाही. तुमची जी आवड आहे ती तुम्ही जगापर्यंत तुम्ही दाखवू शकता. तुमच्या जी अंगात कला आहे ती तुम्ही जगापर्यंत नेऊ शकता आणि त्यातून तुम्ही काही पैसे कमवू शकता. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे मित्रांनो की तुम्हाला हे असं वेस्ट टायमिंग घालवण्यापेक्षा तुम्ही घरी बसून पैसे कमवू शकता. तर ती कसे आहे हे तुम्हाला सांगण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. तर तुम्हीही युट्यूब चॅनल सुरू करा. युट्यूब चॅनल सुरू करायला दादा काय काय लागतं किंवा काय करायला लागेल आम्हाला किंवा कसं करायचं, तर सर्वात पहिल्यांदा तुमची जी युट्यूब आयडी आहे ना ती युट्यूब आयडी तुम्ही हाय अशी राहू द्या. या व्हिडिओमध्ये फक्त आपण आता एवढं सांगणार आहे की युट्यूबवर व्हिडिओ कसे टाकायचे आणि आयडी आपली कशी करायची. तुम्ही ज्या वेळेला युट्यूब चॅनल तुमचं आहेच ऑलरेडी युट्यूब आहेच, तुम्ही व्हिडिओ माझे बघता ती युट्यूब आयडी आहे तुमची थोडक्यात, त्याच्याच कडेला सेटिंग मध्ये जायचं इकडे साईडला, त्याच्यावरच चॅनल म्हणून आहे. चॅनलच्या ह्याच्या गेल्यावर तुम्हाला तिथं सगळी पूर्ण डिटेल माहिती आहे बघा, कुठं डीपी ठेवायचा किंवा कुठं नाव टाकायचं काय तिथं सगळं काय लिहिलेलं आहे. तर तुम्ही स्वतःची व्हिडिओ ती कंटेंट तुमचा काय ती आयडी टाकून व्यवस्थित व्हिडिओ शूट करून तुम्ही हाय असं युट्यूबवर सोडू शकता. तर तुम्ही म्हणसाल दादा तुम्ही व्हिडिओ एडिटिंग करता, थंबनेल लावता, ते कशावरून लावता किंवा कशावरून करता, व्हिडिओ आवाज कशावरून वाढवता किंवा बॅकग्राऊंडचा आवाज कशावरून काढता तुम्ही पाठीमागचा आलेला, तर सर्व काय तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे मित्रांनो मी. पण त्यासाठी व्हिडिओ आपले कंटिन्यू बघत जावा, सर्व काय तुम्हाला माहिती भेटेल. आणि कुणालाही अजून कसलीही माहिती हवी असेल तर त्यांनी कमेंट करा, कमेंटच्या माध्यमातून मी त्यांना नक्की सांगेल. तर व्हिडिओ आपला कसा वाटला कसा नाही ते सांगा. या व्हिडिओमध्ये आपण युट्यूब आयडी कशी बनवायची आणि तुमचा चॅनल सुरू कसा करायचा हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला समजलं का नाही ते नक्की सांगा. आणि व्हिडिओमध्ये आपण हे नक्की सांगितलं की युट्यूब आयडी तुम्ही 100% चालू करा, कारण की युट्यूब इतका पैसा कोणताही ऍप्लिकेशन देत नाही, इन्स्टा देत नाही, फेसबुक देत नाही किंवा तुमचे कुठलेही दुसरे ऍप्लिकेशन असतील कोणी सुद्धा देत नाही, तेवढे युट्यूब पैसे देत आहे बघा. तर तुम्ही युट्यूबवर जास्तीत जास्त फोकस करा आणि युट्यूबवर सुरुवातीला पैसे मिळू द्या. तर युट्यूब किती पैसे देतं काय ही पण आपण बघणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा नेक्स्ट पार्टमध्ये, पहिला व्हिडिओ असेल किंवा दुसरा असेल ती नंतरचे, त्याच्यामध्ये आपण युट्यूब किती व्हिडिओला किती पैसे देतं किंवा किती यूजला किती पैसे देतं हे सर्व काय बघणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते आपला कमेंट करून सांगा मित्रांनो. जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आपला कसा वाटला ते नक्की सांगा. Bye bye.